amit deshmukh विरुद्ध कोण असा प्रश्न विचारण्याची वेळ आली, कारण लातूर शहर विधानसभा मतदारसंघात देशमुखांची घौडदौड रोखण्यासाठी भाजपने अनेक प्लॅन केल्यानंतर आता एक नवा कोरा चेहरा मैदानात उतरवण्याचा डाव भाजप टाकू पाहते. विलासराव देशमुखांची खऱ्या अर्थानं लेगसी कुणी चालवली असेल तर ती फक्त अमित देशमुख यांनीच. तब्बल पंधरा वर्ष आमदार राहिलेल्या अमित देशमुखांनी लोकसभेलाही काँग्रेस उमेदवाराच्या पाठीशी भरभक्कम लीड देऊन लातूरात फक्त देशमुख पॅटर्नच चालतो हे पुन्हा एकदा दाखवून दिले. पण राजकारण विरोधात असलं तरी भाजपने देशमुखांना खिंडीत गाठण्यासाठी एक नवा चेहरा विधानसभेच्या मैदानात उतरवण्याची तयारी सुरू केली. पण या चेहऱ्यात लातूरातील देशमुख नावाच्या ब्रँडला चितपट करण्याइतपत धमक आहे का? अमित देशमुखांसाठी यंदाच्या विधानसभेला प्लस आणि मायनस काय काय असणार आहेत आणि लातूर शहर या विधानसभेचा गेला बाजार इंटरेस्टिंग इतिहास नेमका आहे तरी काय, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. vilasrao deshmukh आणि gopinath munde यांच्या मैत्री धर्मातून लातूर शहरातील भाजप कमजोर राहिली. एकोणीसशे पंच्याण्णवचा अपवाद वगळता एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार नऊ सलग पाच टर्म विलासरावांची याच मतदारसंघात निर्विवाद वर्चस्व गाजवलं. लातूर विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या प्रेमापोटीच मुख्यमंत्री होण्याचा मान विलासराव देशमुखांना अनुभवता आला. पण दोन हजार नऊ ला नव्यानं मतदारसंघ तयार झाल्यामुळं आणि विलासराव देशमुखांचं दिल्लीतल्या राजकारणात ऍक्टिव्ह झाल्यामुळं अमित देशमुखांचं लातूर शहर मतदारसंघातून पॉलिटिकल लॉन्चिंग झालं. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस अशा सलग तिन्ही निवडणुकीत अमित देशमुखांनी मोठ्या लीडनं दणक्यात विजय मिळवला. मुळात अमित देशमुख हे फक्त एका मतदारसंघाचे नाहीयेत, तर संपूर्ण जिल्ह्यावर कंट्रोल ठेवणारा काँग्रेसचा चेहरा असल्यामुळं ते शहरातून आरामात निवडून येत आहेत. या तिन्ही निवडणुकीवेळेस भाजपचे shailesh lahoti यांनी त्यांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला, पण तिन्ही वेळेस काही मोजकी मतं वगळता देशमुखांना त्यांना म्हणावी अशी तगडी फाईट देता आलेली नाहीये. त्यात दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळेस लातूरात लोकसभेला भाजपच्या बाजूनं वारं असताना सुद्धा विधानसभेला मात्र अमित देशमुखांना नो चॅलेंज अशी परिस्थिती होती. म्हणजे वाईट काळ असला तरी लातूरकरांनी नेहमीच विलासरावांनंतर अमित भैयांवर विश्वास ठेवला आणि प्रेम दिलं. आता तर वारं पक्क काँग्रेसच्या बाजूने आहे. सलग दहा वर्ष भाजपकडे राहिलेली खासदारकी अमित देशमुखांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा काँग्रेसकडे खेचून आणण्यात नुकतंच यश मिळाले. अमित भैयांच्या मतदारसंघानं म्हणजेच एकट्या लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक तीस हजार मतांचं लीड काँग्रेसच्या डॉक्टर shivaji kalge यांच्या पाठीशी राहिल्यामुळं अमित देशमुख यंदाही आरामात आमदारकीचा चौकार मारतील अशी परिस्थिती सध्या मतदारसंघात निर्माण झाली.
विद्यमान आमदारांच्या प्लस मायनसचा विचार करायचा झाला तर विकासाच्या राजकारणावर दिलेला जोर, vilasrao deshmukhांची legacy, M I D C आणि रेल्वेची केलेली कामं हे सगळं अमित देशमुखांना प्लसमध्ये घेऊन जातं. तर शहरातील पाण्याचा रखडलेला प्रश्न, महानगरपालिकेत नव्यानं समाविष्ट झालेल्या गावांचा विकासाचा आराखडा मंजूर नसणं हे अमित देशमुखांना येत्या निवडणुकीत मायनसमध्ये घेऊन जाऊ शकतं. शहरात मुस्लिम, दलित आणि मराठा समाजाचं मतदान हे कायमच काँग्रेसला होत असतं. तसंच यंदा लिंगायत समाजाचा खासदार निवडून गेल्यामुळं यावेळी लिंगायत समाजाचा पाठिंबा देखील काँग्रेसच्याच बाजूने राहू शकतो. मागच्या तिन्ही वेळेस टक्कर देणारे पारंपरिक प्रतिस्पर्धी shailesh lahoti यांच्याऐवजी मात्र भाजप एक नवा चेहरा अमित देशमुखांच्या विरोधात मैदानात उतरवण्याचा विचार करू पाहते. माजी आमदार शिवाजी पाटील कव्हेकर यांचे सुपुत्र ajit patil kawekhar यांचं नाव देशमुखांच्या विरोधात कन्फर्म समजलं जात आहे. पण चेहरा बदलला म्हणून देशमुखांची मतदारसंघातील क्रेज संपेल असं म्हणता येऊ शकत नाहीये. म्हणजेच काय, तर सध्या तरी सगळ्याच अंगांनी अमित देशमुख यांची आमदारकी सेफ झोनमध्ये दिसते. सोयाबीन तुरीचं कोठार म्हणून लातूरची ओळख. vilasrao deshmukh, शिवाजीराव पाटील हे दोन मुख्यमंत्री या जिल्ह्यांना राज्याला दिले. त्यामुळं त्यांनी पश्चिम महाराष्ट्रातून राजकारणाची गंगा लातूरकडे शिफ्ट केली. शहरासाठी विकासाचं मॉडेल मांडलं. हेच विजन अमित देशमुखही पुढे घेऊन जात असल्यामुळं भाजपला इथं आपला जम बसवण्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट घ्यावे लागणार आहेत. ajit patil kawekhar हे कुठल्या मुद्द्यांना घेऊन देशमुखांच्या विरोधात मैदानात उतरतील? पंधरा वर्षातील रखडलेल्या कुठल्या कामांकडे बोट दाखवून सपोर्ट आपल्या बाजूने खेचून आणतील, यावरही इथली बरीच समीकरणं अवलंबून असणार आहेत. आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीशी सारी यंत्रणा ही देशमुखांनीच लावली होती. याच लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मतदारसंघातून त्यांनी निर्णायक लीड हे काळगेंच्या पाठीशी दिलं. लोकसभेतला पराभव भाजपच्या जिव्हारी लागलेला असणार यात काही शंकाच नाहीये. त्यामुळे आता याचा वचपा काढण्यासाठी अमित देशमुखांच्या विरोधात विधानसभेला कशी खेळी खेळणार हे देखील पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी अमित देशमुख यांना भाजपकडून ajit patil kawekhar हे कडवी टक्कर देऊ शकतात का? यात नेमका आमदारकीचा गुलाल कोण उधळेल, देशमुख की कव्हेकर? तुमचा कौल कुणाला तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.